नमस्कार मंडळी, जाणून घेऊया रक्षाबंधन मुहूर्त दोन हजार पंचवीस विषयी. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रक्षाबंधनचं महत्त्व तसेच रक्षाबंधन मुहूर्त दोन हजार पंचवीस. रक्षाबंधन हा हिंदूचा एक लोकप्रिय सण आहे, जो दक्षिण आशिया तसेच जगभरात हिंदू लोकांद्वारे साजरा केला जातो. हा पर्व भावा बहिणीमधील अतूट प्रेम, स्नेह आणि सुरक्षेचं प्रतीक मानला जातो. पौराणिक मान्यतेनुसार एकदा कृष्णाचं बोट कापलं गेलं आणि द्रौपदीनं आपली साडी फाडून त्याची एक चिंधी देवाच्या जखमेवरती बांधली, रक्तस्राव थांबला. या चिंधीचं प्रतीक आज राखीच्या स्वरूपात आज आपण रक्षाबंधन हा सण साजरा करतो. पौराणिक कथेनुसार कृष्ण द्रौपदी, यम आणि यमुना, लक्ष्मी आणि बळीराजा असे अनेक उदाहरणे सर्वश्रुत आहेत. चला तर मग जाणून घेऊया रक्षाबंधन या सणाविषयी माहिती. रक्षाबंधन हा सण हिंदू धर्माचा एक प्रमुख सण आहे, जो श्रावण महिन्यामध्ये येतो. श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी हा सण साजरा केला जातो. या दिवशी नारळी पौर्णिमासुद्धा साजरी केली जाते. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावरती राखी बांधून त्याला दीर्घायुष्य आणि आनंदी आयुष्यासाठी शुभेच्छा देते. तसेच तसेच भाऊही आपल्या बहिणीला आयुष्यभर रक्षण करण्याचं आश्वासन व वचन देतो. ही संकल्पना किती गोड आहे. या सणातून हेच सिद्ध होतं, हाच एकोपा, हेच प्रेमभाव या ठिकाणी प्रदर्शित होतं. इतकेच नाही तर तो तिला काही पैसे आणि भेटवस्तू देखील देतो. त्यामुळे जनमानसामध्ये, लोकांमध्ये सामाजिक एकता, एकोप्याची भावना वाढीस लागते. यावर्षी रक्षाबंधन हे नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी येत असून या दिवशी अनेक शुभयोग येत आहेत. रक्षाबंधनाचं महत्त्व वृद्धिंगत करत आहेत.